नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. येडाई देवीची शहरातून भव्य मिरवणूक. परभणी हनुमान जयंतीनिमित्त येडेश्वरी देवीची पालखी मिरवणूक शहरातील खंडोबा बाजार धार रोड ते मोठ्या मारुती या ठिकाणी काढण्यात आली. आई येडेश्वरीची पालखी सोहळा मिरवणूक भाविक भक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाली. येडेश्वरी देवीचे ठिकाण येरमाळा असून दरवर्षी पालखी सोहळा निघत असतो. यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे प्रसिद्धी प्रमुख तथा संघटक व पोलखोलचे संपादक भगीरथजी बद्दर यांनीही या पालखी सोहळ्यात सहभाग घेतला व पाठिंबा दिला आणि शुभेच्छासुद्धा दिल्या. हबप सुमनबाई पंडित यांनी या पालखी सोहळ्याचे आयोजन केले होते. देवीची यात्रा, या यात्रेमध्ये हजारो भाविक. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. हा, या या इथं घ्या. हा, पावली खेळा आता थोडं थोडं पावली राहू द्या. हा.
हो नको माहिती नाही तर मला जायला.
ठीक आहे.
अम, आई राजा उद उद येडेश्वरीचा उद उद, आई अंबा जगदंबा की उद.
हां.
आई येडेश्वरी माऊलीचा आज म्हणजे सोहळा आहे. म्हणजे ह्याला म्हणले जाते छबिना, चुन्याची पालखी म्हणल्या जाते. काय म्हणतात? चुन्याची पालखी. येरमाळ्या इथे म्हणजे आठ आठ वाजून दहा मिनिटाला म्हणजे पालखी निघत असते हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी. त्या पद्धतीनंच इथं परभणी ह्या ठिकाणावरून खंडोबा बाजार धार रोड इथून मी सुद्धा माझी ना आपले ना येडेश्वरी माता म्हणजे त्यांची पालखी मी फार म्हणजे छंदाने आणि आवडीनं काढते. माझ्या मना भावनामध्ये म्हणजे माझ्या जेवढी माझी भक्ती विक्ती आहे त्यानुसार मी माझी पालखीसुद्धा मी इथनं म्हणजे माझ्या ना आपल्या ना येडेश्वरी माताची ना काढत असते. आणि दरवर्षी हे सोहळा म्हणजे कोण्याही परिस्थितीमध्ये मी हा सोहळा म्हणजे पार पाडते. आई येडेश्वरीचा उदो सदानंदीचा उदो.
आ- आज जो आज पालखी सोहळा आयोजित केला होता तर त्याबद्दल सांगा ना थोडंसं आज आणि पूर्ण म्हणजे हां ते सांगा ना.
हा,
हां, नाही नाही तुम्ही बोला मग.
आता बाकी तुम्ही सांगा आता. आज म्हणजे पालखी सोहळ्यामध्ये आज म्हणजे हे भक्त सर्वजण म्हणजे भाविक लोक, जसं की म्हणायचे की ना आपले ना येडेश्वरी ना देवीचे सर्व ना भक्त आहेत आणि भजनी मंडळ यांचा सुद्धा आम्हाला म्हणजे सहयोग ना भेटला आणि सेवा घडली. येडेश्वरी माताच्या आपले ना मिरवणूकच्या ना पालखीची ना मिरवणूक अशा पद्धतीमध्ये काल तर ना भरपूर ना पाऊस झाला म्हणून थोडासा वेळ झाला. भरपूर पाऊस आल्यामुळं थोडासा वेळ झाला, नाही तर पालखीचा टायमिंग म्हणजे आठ वाजून ना दहा मिनिटाचा आहे. येडेश्वरी आहे ना आपले ना येरमाळा इथं यांचं ठिकाण असं आहे तिथे, परंतु आता इथं जशा पद्धतीनं घडला म्हणजे मा माझी पालखी नऊ ते दहा वाजता म्हणजे ना निघाली, ते सुद्धा सांगते मी, कारण की मला ठेवायचं नाही आहे ते पण. आणि चांगल्या पद्धतीनं पालखीचा ना सोहळा झाला, म्हणजे छबिना निघाला, सुंदर वाटलं आणि फार मला छान वाटतंय की ना वारकरी आहे ना संप्रदायाने मला म्हणजे काय ते म्हणतात ना, हा साथ दिली, भरपूर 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 साथ दिली आणि मी यांची सर्वांची आभारी आहे.
साथ दिली. आभार. धन्यवाद.
भजनी ताई आहेत नंबर एक.
सांगा नाव तुमचं.
जनाताई लटपटे आहे माझं नाव आणि हे सगळं भजनी मंडळ आमचा ग्रुप आहे. बालासाहेब भजनी मंडळाचा आम्ही सगळे शिष्यच आहोत. तरी आमची ताई हे खूप म्हणजे धार्मिक आहे. वर्षातून तीन ते चार कार्यक्रम असतात म्हणजे देवीचे. सतत जागर असतो, गोंधळ असतो आणि असं भजन असतात. त्या निमित्तानं आज चैत्र पौर्णिमा, त्याच्यासाठी सकाळी सकाळी पालखी निघाली. उशीर झाला पण भक्तिभावानं सतत पालखी आणि सतत देवीला इतकी भक्ती करतात ताई आमची आणि कुठलेच कार्यक्रम चुकीत नसतं. देवीमध्ये नवरात्र नऊ दिवस दहा दिवस सतत कार्यक्रम असतात. तरी अशीच देवीची कृपा आमच्या सगळ्या भजनी मंडळावर असा आणि आशीर्वाद द्यावा आणि आमच्या ताईला पण अशाच म्हणजे दरवर्षी कार्यक्रम करायचा निमित्ताने लाभ.
आई सदा आनंदी.
बुधवार हनुमान जयंतीचा दुसरा दिवस. परभणी येथे खंडोबा बाजारामधून येडेश्वरी देवीची पालखी निघाली. त्या पालखीच्या ठिकाणी आम्ही सर्वजण सर्वात्मक परिवाराचे लोक व सगळेजण भाविक भक्त हजर झालो. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की येडेश्वरी देवी हे नवसाला पावणारी देवी आहे, तरी भाविक भक्तांनी या देवीच्या देवस्थानासाठी सगळ्यांनी यावे ही नम्र विनंती, दर्शन घ्यावे. आणि आम्हाला इथं आल्यानंतर असं वाटलं, लोकस्वातंत्र्य पत्रकार संघटनेतर्फे पण या येडेश्वरी देवीच्या पालखीला आमच्या शुभेच्छा आहेत व पोलखोल परिवारातर्फे येडेश्वरी देवीला शुभेच्छा, येडेश्वरी देवीच्या प देवीच्या पालखीला व आलेल्या पळू महाराजाला पण आमच्या शुभेच्छा, सर्व वारकरी भक्तांना शुभेच्छा.
परिवारास आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.